आमचा पेडणे तालुका मागासलेला का हा प्रश्न घेऊन ते या पेडणेमध्ये उतरलेले आहेत आपल्या, आणि एक दूरदृष्टीने पेडण्याचा कसा विकास करता येईल हे स्वप्न त्यांनी बाळगलेलं आहे. आणि कमी बोलणं आणि काम करून दाखवणं हा त्यांचा उद्देश आहे. त्यांचे अधिकार मिळायला पाहिजे, पेडण्याचा भूमिपुत्र सुखी झाला पाहिजे, ही त्यांची मनोमन इच्छा आहे. आणि त्यांनीच आज हा कार्यक्रम आपल्यासाठी खास आयोजित केलेला आहे. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यापूर्वी सुदीप कोरगावकर यांना विनंती करतो की गुलाब पुष्प देऊन डॉक्टर संजय कोरगावकर यांचं स्वागत करावं. असे असे या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही काल पणजीहून सुरू केला आणि बिल्वा द्रविड आणि आमचं आमचं आयोजन याच्यामधला जो दुवा आहे ते प्राचार्य गजानन मांजरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही स्वागत करावं असं मी सुदीप कोरगावकर यांना विनंती करतो. डॉक्टर संजय कोरगावकर यांना विनंती आहे की त्यांनी पारंपरिक दीप प्रज्वलित करून या सोहळ्याला प्रारंभ करावा. देवस्थानचे सचिव कृष्णा गावडे यांना विनंती आहे त्यांनीही दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हावं. अशा प्रकारचे कार्यक्रम या देऊळवाडा येथे आयोजित करण्यात कमलेश्वर महारुद्र देवस्थानचं मोठं योगदान असतं. सर्व प्रकारच्या साधन सुविधा ते या ठिकाणी अत्यंत आत्मीयतेने आम्हाला पुरवत असतात.
आजच्या कार्यक्रमाचं निवेदन ज्या करत आहेत त्या डॉक्टर प्राध्यापक भक्ती महाजन, आपल्या पेडण्यातील संत सोहिरोबानाथ आंबिये महाविद्यालयामध्ये त्या मराठीच्या प्राध्यापक आहेत. मी डॉक्टरांना विनंती करतो की आमच्या निवेदिकांचं त्यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. आणि पुढची सूत्र मी त्यांच्याकडे सुपूर्द करत आहे.
हॅलो हॅलो, नमस्कार. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. महारुद्र कमलेश्वरांना नतमस्तक होऊन आपणा सर्वांचे मी हार्दिक स्वागत करते. सुमित्रा फाउंडेशन आणि प्रगती मंच पेडणे प्रस्तुत श्री कमलेश्वर महारुद्र संस्थानच्या सहयोगाने शांताबाई शेळके यांच्या लोकप्रिय भावगीते, भक्तिगीते, नाट्यगीते, चित्रपटगीते, बालगीते, युगुलगीते, कोळीगीते आणि लावणी अशा विविध रचनांनी भारलेला आपण सुरुवात करतो आहोत. तोच चंद्रमा नभातचे आयोजक आदरणीय डॉक्टर संजय कोरगावकर सर आणि व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्व उपस्थित मान्यवर रसिक श्रोते, सुरुवात करतो आहोत आपण तोच चंद्रमा नभात.
रसिक हो, भारतीय संस्कृतीमध्ये कला, साहित्य आणि ज्ञान यांना अनन्यसाधारण महत्त्व असतं. या संस्कृतीची प्रेरणास्थान असलेल्या विद्येची अधिष्ठात्री देवी म्हणजे माता सरस्वती. अगदी शब्दांना अर्थ देणारी, विचारांना दिशा देणारी आणि सर्जनशीलतेला बळ देणारी ही ज्ञानदेवी आणि तिच्या चरणी आणि महारुद्र कमलेश्वराच्या चरणी नतमस्तक होत आम्ही तोच चंद्रमा नभात या गान सोहळ्याची सुरुवात जय शारदे वागेश्वरी या भावपूर्ण आणि मंगलगीताने करीत आहोत. या सुमधुर गीतामधून ज्ञान, सर्जनशीलता आणि संस्काराची ज्योत इथल्या प्रत्येकामध्ये प्रज्वलित राहील अशी आशा व्यक्त करते आणि आदरणीय बिलवाजींना विनंती करते आपल्या सुमधुर आवाजामध्ये आणि प्रेक्षकांना विनंती करते आपल्या टाळ्यांच्या कडकडाटामध्ये तोच चंद्रमा नभातची आपण सुरुवात करूया.
जय शारदे वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी, विधिकन्यके विद्याधरी वागीश्वरी वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी. ज्योत्स्ने परी कांती तुझी, ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा ज्योत्स्ने परी कांती तुझी, मुखरम्य शारद चंद्रमा उजळे तुझ्या हास्यातुनी, उजळे तुझ्या हास्यातुनी, चारी युगाची पौर्णिमा तुझी कृपेचे चांदणे, कृपेचे चांदणे, नित वर्षते अमुच्या शिरी, नित वर्षते अमुच्या शिरी, वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी. वीणेवरी फिरता तुझी, वीणेवरी फिरता तुझी, चतुरा कलामय अंगुली, चतुरा कलामय अंगुली, संगीत जन्माये नवे, संगीत जन्माये नवे, जडता मतेची भंगली, उन्मेष कल्पतरोवरी, उन्मेष कल्पतरोवरी, पारून आल्या मंजिरी, पारून आल्या मंजिरी, वागीश्वरी जय शारदे वागीश्वरी, विधिकन्यके विद्याविधि, वागीश्वरी वागीश्वरी, जय शारदे वागीश्वरी वागीश्वरी वागीश्वरी. धन्यवाद.
फारच छान. अतिशय मंगलमय आणि प्रसन्न वातावरण आणि त्यात बिलवाजींचा सूर फारच सुंदर.
टोन चेंज झालं.
मराठी काव्यसंगीत परंपरेत काही गीतं अशी आहेत की जी ऐकताना शब्द, स्वर आणि भावना मनात अगदी खोलवर उतरून बसतात. मराठी काव्यसंगीत परंपरेतील एक हळवं आणि भावस्पर्शी गीत म्हणजे तोच चंद्रमा नभात. असंख्य मानवी भावभावना अतिशय साध्या शब्दात मांडणारे माडगुळकरांचं काव्य आणि त्याला सुरेल आकार देणारं सुधीर फडके यांचं संगीत, हा संगम म्हणजेच तोच चंद्रमा नभात. मग चला तर शब्दातून आणि सुरातून उमलणाऱ्या या भावविश्वाचा आस्वाद घेऊया तोच चंद्रमा नभात या गीतातून आणि आपल्या नवाब शेख यांच्या सुरातून.
तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी, तोच चंद्रमा नभात, तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप, तीच तोही कामिनी, तीच तोही कामिनी, तोच चंद्रमा नभात. नीरवता ती तशीच, धुंद तेच चांदणे, छाया रेखियले, चित्र तेच देखणे, जाईचा कुंज तोच, तीच गंध मोहिनी, एकांती मज तीच तोही कामिनी, तीच तोही कामिनी. सारे जरी ते तसेच, धुंदी आज ती कुठे, मीही तोच तीच तूही प्रीती आज ती कुठे, तीन आत ताउरात, स्वप्न ते न लोचनी, एकांती मज समीप कामिनी तीच तू ही कामिनी. त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा, वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधतो पुन्हा. गीत येन ते जुळून भंगल्या सुरातुनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात तीच चैत्रयामिनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी. तोच चंद्रमा नभात.
खूप सुंदर. रथसप्तमीच्या तिन्ही सांजेला अगदी तोच चंद्रमा नभात सुरातून आकाराला येते. हृदयी प्रीत जागते हे एकोणीसशे एकसष्ट सालच्या सुवासिनी या मराठी चित्रपटातील एक अजरामर भावगीत. या गीतामध्ये प्रेमाची गूढ सुरुवात, अंतर्मनात हळुवारपणे जागलेली प्रीत आणि न बोलता व्यक्त होणाऱ्या भावनांची हुरहुर अगदी संयमित शब्दात आहे. उघड शब्दात प्रेम न सांगता मनाच्या कोपऱ्यात उमलणाऱ्या भावनांचं चित्रण हे या गीताचं वैशिष्ट्य. या गीतामध्ये प्रेम उग्र नाही तर शांत, गहीर आणि अंतर्मुख आहे, जणू हृदयात साठवून ठेवलेली एक मधुर साथ. हृदयी प्रीत जागते हे गीत मानवी जीवनातील, मानवी मनातील अगदी कोवळ्या भावनांचं प्रतिबिंब. मराठी भावसंगीताच्या सुवर्ण परंपरेतील एक मौल्यवान रत्न म्हणून आजही आपण ते आपुलकीने ऐकणार आहोत. अगदी तोच चंद्रमा नभात या सूर मैफिलीमध्ये मी विधिता केंकरे यांना विनंती करते की आज ही हृदयी प्रीत जागवावी.
हॅलो. राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या.
कथा. आ, आ, हृदय प्रीत जागते जाणता अजाणता, हृदय प्रीत जागते जाणता अजाणता. पाहिले तुला न मी तरीही नित्य पाहते, लाजुनी मनोमनी उगीच धुंद राहते. ठाऊकान मजसे जरी निषद देश ओढता, हृदय प्रीत जागते जाणता अजाणता. दिवस रात्र ओढली या मनास लागते, तुझीच चाहल्या परी मी सदैव वागते. मैत्रिणीस सांगते तुझी अमोल योग्यता, हृदय प्रीत जागते जाणता अजाणता. निमंत्रणाविना पुन्हा हौस येतो वनी, निमंत्रणाविना पुन्हा हौस येतो वनी. नाद चित्र रेखितो तुझेच मंद पूजनी, वेड वाढवून तो उडून जाय मागुता हृदय प्रीत जागते, जाणता अजाणता हृदय प्रीत जागते, जाणता अजाणता.
छान. एका बाजूला शांताबाई हृदय प्रीत जागवतात तर दुसऱ्या बाजूला कायबाई सांगू कसं ग सांगू म्हणून लेखणी बहरतात. कायबाई सांगू कसं ग सांगू हे एक लोकप्रिय मराठी गाणं पवनाकाठचा धोंडी या चित्रपटात आलं आणि चित्रगीत या प्रकारात ते सजलं. श्रोते हो, एका तरुणीच्या मनातल्या भावना, लाजाळूपणा, प्रेमाची एक अनामिक भावना आणि मनातील हुरहुर व्यक्त करताना शांताबाई लिहितात, सहज बोलले हसले मी, मलाच हरवून बसले मी, एक अनावर जडली बाधा, नाही चालला काही इलाज, काहीतरी होऊन गेलंय आज. हे काव्यात्मक आता आपल्याला काहीतरी अनुभवायचं आहे. त्यामुळे मी आजच्या गायिका बिलवाजींना विनंती करते की त्यावेळच्या शांताबाईंच्या काहीतरीने आज शहारा येऊ द्या.
काय बाई सांगू कसं ग सांगू, काय बाई सांगू कसं ग सांगू, काय बाई सांगू कसं ग सांगू, मलाच माझी वाटेलाच काहीतरी होऊन गेलंय आज. काय बाई सांगू कसं ग सांगू, मलाच माझी वाटेलाच काहीतरी होऊन गेलंय आज. काय बाई सांगू कसं ग सांगू. उगीच फुलूनी आलं फूल, बघत राहिले त्याला मी, जरी लाजरी झाले ते, बघत राहिले त्याला मी. कुळवंताची कुळवंताची पोर कशी मी विसरून गेले रीती रिवाज, काहीतरी होऊन गेलंय आज. काय बाई सांगू कसं ग सांगू, मलाच माझी वाटेलाच काहीतरी होऊन गेलंय आज. काय बाई सांगू कसं ग सांगू.
उगीच फुलून आलं फूल, उगीच फुलून आलं फूल, उगीच जीवाला पडली भूल. उगीच फुलून आलं फूल, उगीच जीवाला पडली भूल. त्या रंगाचा, त्या रंगाचा, त्या गंधाचा काहीतरी होऊन गेलंय आज. काय बाई सांगू, कसं ग सांगू, मलाच माझी वाटे लाज. काहीतरी होऊन गेलंय आज, काहीतरी होऊन गेलंय.
दिसेना मला तिकडनं बसल्यामुळे.
काहीतरी होऊन गेलंय.